देशातील प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट आणि मूळचे सोलापूरमध्ये वास्तव्यास असलेले डॉ. शिरीष वळसंगकर यांनी 18 एप्रिल रोजी आत्महत्या केली होती. राहत्या घरीच त्यांनी स्वतःला गोळ्या झाडून घेत ही आत्महत्या केली. त्यानंतर या सगळ्या प्रकरणाचा तपास अद्यापही चालू आहे. या प्रकरणामध्ये मनीषा मुसळे माने नावाच्या एका महिलेला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. मात्र या सगळ्या प्रकरणाचा न्यायप्रविष्ट हे प्रकरण असलं तरी सुद्धा न्यायालयात पोलिसांनी काही तपासातल्या महत्त्वाच्या बाबी सांगितल्यात. त्यानुसार एक धक्कादायक ट्विस्ट जो आहे तो या सगळ्या प्रकरणातून पोलिसांच्या तपासातून समोर आलेला पाहायला मिळतोय. तो म्हणजे डॉ. शिरीष वळसंगकर यांनी याच महिलेच्या त्रासामुळे आत्महत्या केली की नाही केली असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. या महिलेकडून हा जो आरोप आहे तो खोडून काढला जात होता. मात्र डॉ. शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्येच्या 1 ते 1.5 तास पूर्वी स्वतःच्या मुलाला फोन करून आपण मनीषा हिच्या त्रासामुळे कंटाळलेलो आहोत, हा त्रास आपल्याला सहन होत नाही आणि त्यामुळेच आपण जीवन संपवायचा निर्णय घेतलाय असं त्यांनी स्वतः त्यांच्या मुलाला फोन करून आणि प्रत्यक्ष भेटून सुद्धा सांगितल्याची माहिती पोलिसांच्या तपासातून ही जी काही बाब आहे ती आता समोर आलेली आहे. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासून जर आपण पाहायला गेलो तर मनीषा मुसळे माने ही जी महिला आहे ही महिला गेल्या 17 वर्ष डॉ. शिरीष वळसंगकर यांच्याच हॉस्पिटलमध्ये आर्थिक कार्यभार जो काही आहे, आर्थिक विभाग जो आहे तो सांभाळत होती. 17 वर्षांपासून तिने डॉक्टरांचा प्रचंड विश्वास मिळवलेला होता, तिच्या कुटुंबियांचा डॉक्टरांचा विश्वास मिळवलेला होता. त्याच्याच जोरावरती सगळे आर्थिक व्यवहार जे आहेत ते या महिलेच्या हातात गेल्या काही वर्षांपासून देण्यात आले होते. मात्र या महिलेने आर्थिक गैरव्यवहार केल्याचं डॉक्टरांच्या लक्षात आलेलं होतं. त्यामुळे गेल्या 2-3 महिन्यांपासून या महिलेकडचे सगळे जे अधिकार आहेत ते काढून घेण्यात आले होते आणि त्यामुळेच ही महिला जी आहे ती कुठेतरी त्रासून गेलेली होती. कारण डॉक्टरांचा या महिलेवरती पहिल्यापासून खूप जास्त विश्वास होता. ते अक्षरशः तिला आपल्या मुलीप्रमाणे मानायचे. मात्र असं असून सुद्धा ही महिला जेव्हा आर्थिक गैरव्यवहार करते हे कळलं होतं, त्यानंतर या महिलेनेच कुठेतरी या महिलेला या पदावरून सुद्धा मुक्त करण्यात आलं होतं आणि त्यानंतर या महिलेने कुठेतरी अस्वस्थ होत हे सगळे जे ईमेल आहेत ते केलेले होते. ईमेल जे होते ते 17 एप्रिलला केले होते. या ईमेलमध्ये आपण आपल्या दोन्ही मुलांना मारून स्वतः सुद्धा याच हॉस्पिटल समोर स्वतःला जाळून घेऊन आत्महत्या करू अशा पद्धतीचा इशारा दिलेला होता. हा ईमेल तिने डॉ. शिरीष वळसंगकर, त्यांच्या पत्नी असलेल्या उमा, त्याच्यानंतर मुलगा अश्विन आणि त्याच्यानंतर त्यांची जी सून आहे सोनाली, या तिघांना चौघांना सुद्धा हा ईमेल केला. त्यानंतर पुढच्या काही वेळातच ईमेलची एक प्रत काढली. ही प्रत स्वतः त्या घेऊन डॉक्टरांचे जे नातेवाईक आहेत म्हणजे जे कुटुंबीय आहेत, त्यांचा मुलगा सून वगैरे यांच्यासमोर ही प्रत ठेवली आणि त्या तिथून निघून गेल्या. पुढच्या 1-1.5 तासानंतर याच मनीषा मुसळे माने ही जी महिला आहे ही महिला एक जवळपास तासभर डॉ. शिरीष वळसंगकर यांच्या केबिनमध्ये बसलेली होती. त्यावेळी कदाचित डॉक्टरांचं तिचं बरंचसं बोलणं झालेलं होतं आणि त्याच वेळी तिने डॉक्टरांना काही धमक्या दिलेल्या होत्या, इशारा दिलेला होता आणि त्यानंतर डॉक्टर हे पूर्ण ती एक जर रात्र पाहिली 17 ते 18ची जी मधली रात्र होती ही पूर्ण रात्रभर ते प्रचंड अस्वस्थ होते, मानसिक त्रासात होते आणि त्याच सगळ्या त्रासामधून त्यांनी जवळपास 6:45 ते 7:15च्या आसपास आपला मुलगा असलेल्या अश्विन याला जवळपास 18 एप्रिलला 7:15च्या सुमारास फोन केला होता आणि आपण या मनीषाच्या त्रासामुळे कंटाळून गेलोय, आपल्याला हे सगळं सहन होत नाहीये आणि मी आता आत्महत्या करण्याचा निर्णय घेतलाय असं सांगितलं. आणि त्याच्यानंतर 8:45च्या सुमारास त्यांनी स्वतःच्या बाथरूममध्ये गोळ्या झाडून घेत आत्महत्या केल्याचं समोर आलं. मात्र या सगळ्या प्रकरणात हा ट्विस्ट जरी आत्ता आला असला तरी सुद्धा हे इतकं उशिरा का समजलंय हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आपण पहिल्यांदा जर पाहिलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये डॉक्टरांचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्यावरती सुद्धा एकदा संशय व्यक्त करण्यात आला होता. कुटुंबियांनी डॉक्टरांचा कुठेतरी अपमान केलाय किंवा डॉक्टरांकडून आर्थिक व्यवहार काढून घेण्यात आलेले होते, हॉस्पिटलचा जो काही कार्यभार होता तो काढून घेण्यात आला होता आणि त्यामुळेच ते मानसिक त्रासात गेल्या वर्षभरापासून होते आणि त्यातून त्यांनी आत्महत्या केली अशी जी बाजू आहे ती मनीषा माने या महिलेने मांडलेली होती. मात्र जर तिच्या विरोधात डॉक्टरांनी स्वतःच आपल्या मुलाला हे सगळं सांगितलेलं होतं की तिच्या त्रासामुळे मी आत्महत्या करतोय, तर मग हे सगळं प्रकरण आधीच उघडकीस का नाही आलं? आणि जर त्यांच्या मुलाला त्यांनी हे सांगितलेलं होतं की मी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतलाय तर त्यांचे कुटुंबीय त्यांच्याबरोबर का नव्हते, हा सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित होतोय. जर आपले वडील आपल्याला 1-1.5 तास पूर्वी सांगतायत की मी आत्महत्या करणार आहे, मग तरी सुद्धा त्यांनी आपल्या वडिलांना एकटं कसं काय सोडलं? एकटेच ते घरामध्ये होते आणि त्यावेळेस सगळे बाहेर बसलेले होते बेडरूमच्या बाहेर आणि त्यानंतर ही सगळी घटना जी आहे ती घडलेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये प्रचंड संशयास्पद गोष्टी आता तपासातून आढळून येत आहेत. अर्थातच मनीषा माने ही जी महिला आहे तिने जामिनासाठी अर्ज केला आहे. तिच्या जामीन अर्जावरती 17 जून रोजी ही सगळी सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीमध्ये सरकार पक्ष जो आहे अर्थात वळसंगकर यांचे जे वकील आहेत, कुटुंबीय आहेत, त्यांच्याकडून जामिनाला अगदी तीव्रपणे विरोध करण्यात आलेला आहे. त्यामुळे 17 जूनला नेमकं न्यायालयात काय होतंय आणि हा सगळा जो काही आता एक भक्कम पुरावा आपण ज्याला म्हणू शकतो की स्वतः डॉक्टर अश्विन म्हणजे जे वळसंगकरांचे पुत्र आहेत त्यांनीच जे सांगितलेलं आहे की डॉक्टरांनी स्वतः मनीषा माने हिच्यामुळे आत्महत्या करतोय असं सांगितलेलं होतं. हा एक भक्कम पुरावा आता मिळाल्यामुळे या सगळ्याचा जामीन अर्जाच्या सुनावणीवरती नेमका कसा प्रभाव पडतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Unacademy centre से नीट का सिलेक्शन नहीं तो फीस वापस, मतलब नहीं समझे? 2024 में अनअकैडमी से नीट के 26,000 से ज्यादा सिलेक्शंस हुए, इसलिए हम जानते हैं कि आपकी और हमारी कड़ी मेहनत और डिसिप्लिन से नीट में सिलेक्शन होगा। तो अगर नीट 2026 में आपके 500 से कम नंबर आए तो आपकी 50% कोर्स फीस रिफंड हो जाएगी, only with Unacademy NEET sure success program. बहुत ही लिमिटेड सीट्स हैं, तो अभी जाइए और एनरोल कीजिए।